मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. दिवड तालुका माण ग्रामदैवत श्री म्हसोबा देवाची भव्य यात्रा सध्या दिवड गावात उत्साहात सुरू असून काल गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर रोजी झालेल्या पारंपरिक निकाली कुस्त्यांच्या मैदानाने पंचक्रोशीतील हजारो कुस्तीप्रेमींच्या हृदयात उत्साहाचा ज्वालामुखी पेटवला आहे. राज्यभरातील नामांकित तालमीतील पैलवानांनी या मैदानात हजेरी लावली. शंभर रुपयांपासून तब्बल एक लाख रुपयांपर्यंतच्या कुस्त्या आणि चांदीच्या गदेच्या मानकरी पदासाठी रंगलेल्या या थरारक स्पर्धेत तुफानी झुंजांनी मैदान दणाणून गेले. निवेदक परशुराम पवार यांच्या जोशपूर्ण आवाजाने संपूर्ण आखाडा भारावून गेला. प्रेक्षकांचा उत्साह शिगेला पोहोचला. मुख्य कुस्ती पैलवान महारुद्र काळेल यांनी पैलवान सुबोध पाटील यांना निकाली पराभूत करत सलग दुसऱ्या वर्षी म्हसोबा केसरी आणि चांदीच्या मानाच्या गदेचे मानकरी ठरले. ही गदा फौजी ग्रुप दिवड यांच्या हस्ते देण्यात आली. दुसरी गाजलेली लढत दिवडचेच पैलवान सोन्या सावंत यांनी पैलवान आदित्य पाटील यांच्यावर शानदार विजय मिळवत म्हसोबा केसरी पद पटकावले. विशेष क्षणी पुणे जिल्ह्यातील कराटे स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या गौरी ज्योतिराम सावंत हिचा सन्मान करून सर्वांनी गौरव केला. तसेच गावातील फौजींना मैदानातच सन्मानचिन्ह देऊन अभिवादन करण्यात आले. गावातील उद्योजक, नोकरदार, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उदार हस्ते देणग्या देत कुस्ती मैदानाच्या यशात मोलाचा वाटा उचलला. यात्रा समितीच्या उत्तम नियोजनामुळे हे संपूर्ण आयोजन शिस्तबद्ध, उत्साहपूर्ण आणि प्रेक्षणीय ठरले. दिवड गावाचा हा म्हसोबा यात्रा उत्सव यंदा देखील परंपरेतून प्रेरणा आणि परिश्रमातून पराक्रम या भावनेचा आदर्श ठरला आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.